जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी आणि माताने तुमच्याशी काय बोलायचं हा मला प्रश्न पडलाय आणि हे जे काही चित्र आहे हे वातावरण आहे हे वातावरण मला नाही वाटत कोणाच्याही नशिबात किंवा भाग्यामध्ये असं प्रेम लिहिलं असेल अर्थात ही माझी पुण्याही नाही ही माझ्या पूर्वजांची पुण्याही आणि तुमच्या सगळ्यांचा आतोनात प्रेम

नॅपकिन सह सगळे कपडे ओले होतील आणि त्यानं एक प्रश्न पडेल की एवढं सगळं केलं एवढी माणसं फोडली चिन्ह चोरलं वडील चोरले पक्ष फोडला तरी शिवसेना संपत कशी नाही हा उद्धव ठाकरे संपत कसा नाही कारण त्यांना कल्पना नाहीये की शिवसेना प्रमुखांनी रक्त आटवून विचार पेरून एक शिवसेना नावाचं वादळ निर्माण केलेलं आहे पैसे फेकून जमवलेली माणसं नाही आहेत विचार अंगामध्ये भिनवून कट्टर हिंदुत्वनिष्ठ महाराष्ट्र धर्म पाळणारे शिवसैनिक आहेत आणि मी पहिल्या प्रथम तुम्हाला सगळ्यांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो एकोणसाठ वर्षे झाली हे हा जल्लोष पाहून कोणाचा विश्वास बसणार नाही कारण शिवसेना आज सुद्धा तरुणच आहे आणि नेहमी शिवसेना ही तरुणच राहणार आहे जो उल्लेख संजय राऊत आपण केला पहिला मेळावा हा शिवतीर्थावरती झाला होता प्रचंड शिवाजी पार्क भरलं होतं म्हणजे आता जे काय पै म्हणजे पैसा फेको तमाशा देखो असा तर होणार नाही तिकडे चोरांचा बाजार तसं तेव्हा काहीच नव्हतं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की काही जणांनी शिवसेना प्रमुखांना सांगितलेलं की एकदम शिवाजी पार्कात सभा घेण्याचा मूर्खपणा करू नका पहिला एक हॉल घ्या मग एक मैदान घ्या मग हळूहळू टप्प्याने शिवाजी पार्क शिवसेना प्रमुख म्हणाले काय व्हायचं ते होईल एकतरी लोक तरी वेडे नाही तर मी तरी वेडा दोघंही वेडे ठरले नाहीत आणि शिवसेना शिवाजी पार्क तुडुंब भरून ओसंडून वाहत होतं माझ्या आजोबा व्यासपीठावरती होते शिवसेना प्रमुख होते आणि मी माझ्या माच्या मांडीवरती समोर मैदानात बसलो होतो मांडी घालून म्हणजे आज ज्यांना काही दाढी फुटल्याने दाढी खाजवत आहेत तेच कुठे असतील मला कल्पना नाही जाऊ दे आज सगळीकडे बॅनर लागलेत पोस्टर लागलेत शिवसेना प्रमुखांचे फोटो आहेत मला खरंच की येते की जे आपला बाप बदलतात आणि राजकारणात ज्यांना पोरं होत नाहीत मी राजकारणात म्हणतोय अशी लोक जेव्हा आपल्या घराण्याशावरती टीका करतात तेव्हा मला त्यांची कीव येते अरे तुला होत नाही राजकारणात पोर आम्हाला का आम्ही काय करू घे आमच्याकडे आहेत घ्यायची तर घे किती पाहिजेत कारण भारतीय जनता पक्ष असाच आहे ना तुम्ही जो शब्द वापरला शिवसेना प्रमुखाने आणखीन वापरला असता पुढचा पण ते सत्य आहे आपण सत्य नाकारतो का कधी ना। त्याच्यामुळे हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे त्यांना आजपर्यंत कधी पोरं नाही झाले म्हणून दुसऱ्यांचे दुसरे नेते हे स्वीकारायचे ते मोठे करायचे म्हणजे दुर्दैव की ज्या सरदार सरदार वल्लभभाई पटेलाने संघावरची बंदी आणली होती त्याच पटेलांना नेता म्हणून त्यांचा जगातला सर्वोत्तम म्हणजे सगळ्यात उंच पुतळा बांधण्याची पाळी यांच्यावरती आली हे यांचं कर्तुत्व आणि आपल्याला शिकवत आहेत हिंदुत्व ठीक आहे आजच्या सुद्धा आपल्या वर्धापन दिनावरती भाजपची काही पाळलेली बेडक ही डराडोराव करतील आणखीन काय बोलण्याची गरज आहे त्याच्यावर कारण ह्याच हॉलमध्ये शिवसेना प्रमुखांचं ते गाजलेलं भाषण आहे ती आठवण झाली तरी पुरे तुम्ही असं बोलायला लागल मला पुढे काय बोलायचं ते सुचत नाही कारण मला डोळ्यासमोर सगळे यायला लागतात ते सगळी पालीव पाली बेडक ही यायला लागतील बोंब बोंबलतील